काँग्रेस नेते Rahul गांधींच्या विदेश दौऱ्यांदरम्यान सुरक्षा नियमांचे उल्लंघन झाल्याचा सीआरपीएफने आरोप केला आहे. या मुद्द्यावर भाजपने काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवला आहे. Rahul Gandhi कसे चुकीचे आहेत आणि भाजपची टीका किती योग्य आहे, पाहूयात त्याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. काँग्रेसचे युवराज Rahul Gandhi नेहमीच कोणत्या ना कोणत्या वादात अडकलेले असतात. Rahul गांधींनी विदेश दौऱ्यात सुरक्षा नियमांचं उल्लंघन केल्यानं पुन्हा एका नव्या वादाला तोंड फुटलंय. याबाबत सीआरपीएफनं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना एक पत्र पाठवलंय, ज्यात Rahul Gandhi यांच्या सुरक्षा प्रोटोकॉल उल्लंघनाची तक्रार नोंदवली. हे पत्र देशभरात चर्चेचा विषय ठरलाय. सीआरपीएफच्या मते Rahul गांधींनी देशांतर्गत आणि विदेश दौऱ्यांदरम्यान काही अघोषित कृती केल्या आहेत, त्यामुळे त्यांनी केलेल्या नियमांचं उल्लंघन हे व्ही आय पी व्यक्तीच्या सुरक्षेसाठी धोकादायक आहे. Rahul गांधींना झेड प्लस सुरक्षा आहे, तरीही त्यांनी नियमांचं पालन केलेलं नाही. याचा अर्थ Rahul Gandhi स्वतःच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करतायत, जे अत्यंत चुकीचं आणि बेजबाबदार आहे, अशी चर्चा सुरू झाली. सीआरपीएफनं पत्रात नमूद केलंय की Rahul गांधींनी विदेश दौऱ्यांपूर्वी कोणतीही पूर्वसूचना दिलेली नाही, त्यामुळे सुरक्षा यंत्रणांना तयारी करण्यास अडचण आली. हे उल्लंघन केवळ वैयक्तिक नाही तर राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित आहे. Rahul गांधींच्या या कृत्यामुळे देशातील सुरक्षा यंत्रणांवर दबाव येतो आणि ते स्वतःला धोक्यात टाकतात. त्यांच्या गुप्त कारवायांसाठी सुरक्षा नियम मोडतात. सीआरपीएफनं यापूर्वी असं पत्र पाठवलंय. Rahul गांधींच्या कृतीवर भाजपनं हल्लाबोल केलाय. भाजपच्या शहजाद पूनावाला यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेत. विदेशात अशी कोणती गोष्ट आहे की Rahul Gandhi स्वतःच्या सुरक्षा व्यवस्थेवर विश्वास ठेवत नाहीत? विदेशातून काही ईमेल येत आहेत का? काही कंटेंट येत आहे का? अशा कोणत्या गुप्त भेटी आहेत ज्या भारताशी संबंधित आहेत? हे कुणाला कळू नये म्हणून सुरक्षा व्यवस्थेला Rahul Gandhi गांभीर्याने घेत नाहीत, असं शहजाद पूनावाला यांचं म्हणणं आहे. पूनावाला यांनी Rahul गांधींवर थेट हल्ला चढवलाय. त्यांची ही टीका अत्यंत योग्य आणि वास्तववादी आहे. Rahul Gandhi नेहमी सुरक्षा नियम मोडतात, ज्यामुळे प्रश्न उपस्थित होतात. Rahul गांधींचं हे वर्तन चुकीचं आहे. भाजपची टीका केवळ राजकीय नाही तर राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. जर उद्या काही अनुचित घडलं तर सुरक्षा यंत्रणांना दोष देणं योग्य होईल का, हा त्यामागचा प्रश्न आहे. तर भाजप नेते अमित मालवीय यांनी त्यांच्या एक्स पोस्टवर हायलाईट करत सीआरपीएफनं Rahul गांधींच्या सुरक्षा प्रोटोकॉल उल्लंघनावर बोट ठेवलंय. येलो बुकनुसार उच्च श्रेणीच्या सुरक्षित व्यक्तींनी पूर्वसूचना देणं आवश्यक आहे, पण Rahul गांधींनी तसं केलं नाही, अशी टीकाही मालवीय यांनी केली. Rahul गांधींच्या या वर्तनामुळे काँग्रेसची प्रतिमा खराब होते. ते देशातील प्रमुख विरोधी नेते असूनही स्वतःच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करतात, अशी टीका होऊ लागले. विदेशातून काही संवेदनशील माहिती मिळवली जात आहे का? या गुप्त भेटींमुळे राष्ट्रीय हिताला धोका आहे का? असे प्रश्न भाजपने उपस्थित केलेत. हे प्रश्न योग्य आहेत आणि राहुल गांधींनी त्याची उत्तरं देणं आवश्यक आहे, अन्यथा Rahul Gandhi पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे टीकेचे धनी बनतील. काँग्रेसने या पत्राला धमकी असं म्हटलंय, पण हा केवळ बचाव आहे. राहुल गांधींच्या अशा चुकांमुळे देशाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.